नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी एस जाधव सर. आजच्या क्लासमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत सध्या देशामधला पॉलिटिकली असेल किंवा खूप जणांनी मनावरती घेतलेला विषय असेल तो आहे E20 इथेनॉलचा विषय. पण आपण विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा कसा महत्वाचा आहे, यावरती कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा यातल्या कोणत्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत या संदर्भाने याची माहिती घेणार आहोत. पहा, इथेनॉल म्हणजे E20 इथेनॉल म्हणजे काय याबद्दल पहा महत्वाचे मुद्दे काय आहेत. तर E20 इथेनॉल जे आहे ते एक मिश्रण आहे, म्हणजे मिश्रित इंधन आहे. त्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल आहे आणि एटी पर्सेंट पेट्रोल यांचं मिश्रण असलेलं हे इंधन आहे. तर हे जे इंधन आहे ते बायोफ्युएल या प्रकारामध्ये येतं. इथेनॉल जी इथेनॉलची जी निर्मिती असते, आपण पहा इयत्ता दहावीपासून आलेलो आहोत किंवा नववीपासून फर्मेंटेशनची प्रोसेस ही शिकत आलेलो आहोत सायन्स या विषयामध्ये. तर यामध्ये पहा प्रामुख्याने शेतीतील जो माल असतो त्याच्यामध्ये ऊस ऊस मका, धान्य, गूळ इत्यादीपासून आपण तयार केलेले अल्कोहोल जे असते, ओके, अल्कोहोल म्हणजेच इथेनॉलचा प्रकार आहे. ओके, म्हणजे इथेनॉल हा एक अल्कोहोलचा प्रकार आहे. सो हे आपण तयार करू शकतो. बघा, महत्वाचा मुद्दा इथं असा आहे की जे पेट्रोल आहे त्या पेट्रोलमध्ये ट्वेंटी पर्सेंट आपल्याला इथेनॉल मिक्स करायचे आणि एटी पर्सेंट ते पेट्रोल असणार आहे. आता याच्या पाठीमागचं शास्त्रीय कारण समजून घेणं आपल्यासाठी गरजेचं आहे. ओके, यासाठी शास्त्रीय कारण काय आहेत, काय दिली गेली आहेत, महत्वाची दोन तीन जी कारण आहेत ती आपण पुढे पाहूयात. अगोदर हे E20चं नेमकं उद्दिष्ट काय ठेवण्यात आलेलं आहे पहा. आता मुळामध्ये आपण पाहिलात तर पेट्रोल ही देशाची सगळ्यात मोठी गरज आहे आणि ती काही केवळ आपल्या देशामधनं ती गरज आपली पूर्ण होते असं नाही, तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पेट्रोल जे आहे ते इम्पोर्ट करावं लागतं. म्हणून आपला देश त्या बाबतीत इम्पोर्टवरती म्हणजे आयातीवरती पूर्णतः विसंबून राहू नये, डिपेंडेंट राहू नये, त्याची कुठेतरी कमतरता कमी झाली पाहिजे, कमतरता कमी भासली पाहिजे. या उद्देशाने हा पहिला उद्देश आहे की पेट्रोलचं जे इम्पोर्ट होतं म्हणजे पेट्रोल जो आयात होतो त्याचं प्रमाण थोडंफार प्रमाणामध्ये कमी करता आलं पाहिजे. त्यानंतर महत्वाचा उद्देश सांगितला गेला आहे की या जो इथेनॉल आहे, इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करून यूज केल्यामुळे प्रदूषण कमी होतं. ओके, हा एक उद्देश सांगितला जात आहे. पुढचा उद्दिष्ट काय सांगितले पहा की शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणे. म्हणजे काय, हे इथेनॉल जे आहे ते शेतामध्ये पिकलेल्या धान्यांपासून बनतं, त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं धान्य आहे त्या धान्यापासून इथेनॉलची निर्मिती जास्त प्रमाणामध्ये होऊ लागली तर कदाचित शेतकऱ्यांचे जे धान्य आहेत जे की इथेनॉल बनवण्यासाठी पूरक आहेत अशा धान्यांना बाजारभाव चांगला भेटेल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल असं उद्दिष्टामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर नॅशनल लेवलवरती म्हणजे राष्ट्रीय हित त्याच्यामध्ये काय सांगितण्यात आले पहा, ऊर्जा स्वातंत्र्य म्हणजे एनर्जी सिक्युरिटी, म्हणजे आपल्या आपण पूर्णतः इतर देशांवरती आयातीसाठी आपण जे विसंबून आहोत, डिपेंडंट आहोत, ती डिपेंडन्सी कमी करून इंडिपेंडंट बनणे हा एक उद्देश त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. हे E20चे उद्देश आहेत. तर पुढे आपण पाहूयात की ह्या E20चे फायदे काय सांगण्यात आलेले आहेत. या प्रकल्पांतर्गत असं म्हणण्यात आलंय की E20 जर आपण पेट्रोलमध्ये ट्वेंटी पर्सेंट मिक्स करून जर आपण वापरलं तर कार्बनचं उत्सर्जन हे पंधरा ते वीस टक्क्यांनी कमी होईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते पेट्रोलपेक्षा स्वस्त पडेल, म्हणजे इंधन खर्चामध्ये बचत होईल. आज जे पेट्रोलचा भाव हंड्रेड प्लस शंभरच्या वरती गेलेला आहे तो मे बी कदाचित थोडा कमी होऊ शकेल असं एक त्याचे फायदे सांगण्यात आलेला आहे. आणि इंजिनची कार्यक्षमता थोडी सुधारते असंही या फायद्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण तुम्ही अलीकडे युट्यूब असेल किंवा अलीकडे रील्स असतील त्या माध्यमातून आपण हे ऐकत आहोत अनेकांचे अनुभव की या इंधनामुळे इंजिनच्या कार्यक्षमतेवरती परिणाम होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुढचा फायदा काय म्हटलेला पहा, कृषी उत्पादनांना हमी बाजारपेठ मिळते. म्हणजे जर अल्कोहोल जे आहे म्हणजे इथेनॉल जे आहे, इथेनॉल आपल्या देशामध्ये इथेनॉलची निर्मिती होऊ लागली तर इथेनॉल निर्मितीसाठी लागणारं जे शेतीचं धान्य आहे ते धान्य इथूनच घेतलं जाईल आणि शेतकऱ्यांच्या त्या धान्यांना बाजारामध्ये हमीभाव सुद्धा प्राप्त होईल असं ई ट्वेंटीचे फायदे सांगितले जातात. तर लक्षात घ्या, या ठिकाणी फायदे सांगत असताना पर्यावरणाच्या बाबतीतलं सगळ्यात महत्वाचं आहे की कार्बन डायऑक्साईड जो आहे किंवा कार्बनचं जे उत्सर्जन आहे बाहेर जे पडून पोल्युशन होणार आहे ते पंधरा ते वीस टक्क्यांनी कमी होणार आहे, हा एक महत्वाचा आहे. आणि आता आपल्या खिशाच्या दृष्टिकोनातून म्हणजे पेट्रोल स्वस्त होणार आहे असं म्हणण्यात येत आहे. सो पुढे अजून महत्वाचा फायदा हा सांगितला जातो की कृषी उत्पादन जे आहेत त्यांना हमी बाजारपेठ मिळेल असं सांगितले. आता हे फायदे पाहिले तरी यासोबत तोटे काय आहेत हेही थोडेसे लक्षात घ्यावे लागतील. मुळामध्ये पहा, प्रत्येकाकडे काही नवीन गाडी नाहीये आणि नवीन गाडीमध्ये जे काही E20 petrol आहे त्या पद्धतीने जे काही मेकॅनिझम आहे ते मेकॅनिझम प्रेझेंट आहे असं नाहीये. यामध्ये सगळ्यात मोठा तोटा होऊ शकतो तो म्हणजे जुन्या गाड्यांमध्ये, कारण जुन्या गाड्यांमध्ये जी इंधन प्रणाली आहे ती जुन्या प्रकारची ओल्ड टाईप आहे, त्यामुळे त्याच्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यानंतर आहे जास्त इथेनॉलमुळे इंधनाची ज्वलन क्षमता थोडी कमी होते असं सांगण्यात येत आहे. योग्य इंधन पंप आणि स्टोरेज सुविधा लागतात, म्हणजे ई ट्वेंटीचे पेट्रोल पंप जे आहेत ते अजून तितक्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाहीयेत, ते उपलब्ध करून देणे किंवा हेही कमी असल्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास होतो, हेही या ठिकाणी तोट्यामध्ये आपल्याला मोजता येईल. लक्षात घ्या, भारताचं ई ट्वेंटीच्या बाबतीत धोरण काय ते पाहूयात. भारताचं ई ट्वेंटीच्या बाबतीत जे धोरण आहे ते सांगितलेलं आहे, भारत सरकारने दोन हजार तीस पर्यंत E20 मिश्रण पूर्णपणे लागू करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. म्हणजे दोन हजार तीस पर्यंत भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी E20 petrol भेटेल असं उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे. दुसरं दिलेलं आहे पहा, दोन हजार तेवीस पासूनच काही निवडक पंपावरती त्यांनी E20 इंधन जे आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी आता आपण परीक्षेचे परीक्षेसाठी महत्वाचे मुद्दे काय आहेत ते पाहिले. पहा लक्षात घ्या, या ठिकाणी जे काही E20 petrol आहे त्या E20 पेट्रोलच्या बाबतीत जो काही दावा सांगितला जातो तो सायंटिफिक रिझन त्याच्या पाठीमागे सांगितलं जातं. मेनली सायंटिफिक रिझन हे सांगितलं जातं की इथेनॉल जेव्हा आपण पेट्रोलमध्ये यूज करू त्या यूज केल्याच्यानंतर त्या इंधनातनं जे कार्बन बाहेर पडणार आहे, कार्बन डायऑक्साईड असेल जो की हवेमध्ये मिसळून एअर पोल्युशन होणार आहे, ते जे होणार आहे त्याचं प्रमाण कमी होईल. हे पर्यावरणाच्या एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट मानलं जाऊ शकतं. पण अलीकडे त्याविषयी चालत असलेल्या अनेक बातम्यांमधले अनेक प्रकारचे संभ्रम त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर योग्य ती जी काही माहिती आहे ती आपल्या समोर येईलच, त्याचे रिझन पण आपल्या समोर येईल. पण लक्षात ठेवा मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून या गोष्टीचा अभ्यास करत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, E20 म्हणजे काय हे तुम्हाला विचारलं जाईल, त्याच्यामध्ये आपल्याला सांगायचं की twenty percent ethanol plus eighty percent petrol. त्यानंतर आहे हे कोणत्या म्हणजे धोरणांतर्गत येतं, तर हे E20 राष्ट्रीय जैव इंधन धोरणांतर्गत ही पॉलिसी आणण्यात आली. या पॉलिसीचे प्रमुख उद्दिष्ट कोणते आहेत, तर प्रदूषण कमी करणे आणि आयात कमी करणे पेट्रोलची. लागू वर्ष म्हणजे लक्ष कधी कधीपर्यंत हे पूर्ण देशामध्ये लागू करायचं आहे, तर दोन हजार तीस पर्यंत हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. आता हे कोणत्या मंत्रालयातर्फे हे प्रकल्प सुरू आहे लक्षात घ्या, ऊर्जा मंत्रालय आणि पेट्रोलियम मंत्रालय यांच्या संयुक्त उपक्रमाने ही जे उद्दिष्ट आहे ते ठरवण्यात आलेलं आहे आणि ही योजना लागू करण्यात आलेली आहे.
तर I hope मित्रांनो E twenty इथेनॉल या विषयावरती जे काही संभाव्य प्रश्न एमपीएससी युपीएससी परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारले जाऊ शकतात असे जे महत्वाचे मुद्दे आहेत ते मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. अधिक त्याबद्दलची माहिती आपण इथून वेगवेगळ्या रेफरन्स बुकमधनं, वेगवेगळ्या रेफरन्स न्यूजपेपरमधनं तुम्ही मिळवा व त्याबद्दलचा सखोल अभ्यास आपण करून ठेवा, कारण हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा घटक आहे. आणि त्याचबरोबर आपण जे काही आता न्यू अपडेट आलेले आहेत, जे काही व्हेकल्स आहेत, व्हेकल्समध्ये आपण कोणत्या प्रकारचं पेट्रोल यूज करतो, त्याचे फायदे काय, तोटे काय, याबद्दलचंही अवेअरनेस आपल्याही मित्रांना झालं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.